L I C policy खरेदी करताना परवानाधारक व प्रशिक्षित प्रतिनिधीकडूनच खरेदी करावी. फसव्या खाजगी कंपनी व एजंटपासून सावध राहावे. एल I C policy संबंधित अचूक माहिती मिळवण्याकरिता आमच्या यूट्यूब वाहिनीचे सदस्य व्हावे. पॉलिसी खरेदीकरिता व योग्य मार्गदर्शन व सल्ला मिळवण्याकरिता आम्हाला थेट संपर्क साधावा. आमचा संपर्क क्रमांक आहे पंच्याण्णव पंच्याण्णव एकोणवीस एकोणवीस चौदा. ही सेवा सशुल्क सेवा आहे. प्रति व्यक्ती सल्लागारिता शुल्क फक्त दोनशे लागू राहणार. नमस्कार, राम राम, हरे कृष्णा, जय भवानी, जय शिवराय. आजच्या भागात आपण जाणून घेणार आहोत एल I सीच्या नवीन योजनेबद्दल, ज्याचं नाव आहे जीवन उत्सव. जीवन उत्सव पॉलिसी ही एक प्रकारे पेन्शन योजना आहे, जी विमाधारकाला आजीवन खात्रीशीर पेन्शन देत असते. जर तुम्हाला म्हातारपणी मुलांच्या, मुलीच्या, जावयाच्या किंवा सुनेच्या समोर पैशासाठी हात पसरावा लागू नये असं वाटत असेल तर गरज आहे ती आपल्या निवृत्तीसाठी, वृद्ध काळासाठी आजच जीवन उत्सव ही पॉलिसी खरेदी करण्याची. आजच्या जगात निवृत्त आयुष्यात निवृत्तीवेतन अर्थातच एक हमीशीर उत्पन्न असणे अत्यंत गरजेचे आहे. जर म्हातारपणी सन्मानाने जगायचे असेल तर आजच आपल्या निवृत्ती नियोजनाची जबाबदारी पूर्ण करण्यासाठी ही पॉलिसी प्रत्येकाने नक्कीच खरेदी केलीच पाहिजे. ही पॉलिसी एक आजीवन विमा योजना आहे. अर्थात या पॉलिसीची कालावधी ही शंभर वर्ष आयुष्यपर्यंत असते. शंभर वर्ष वजा विमाधारकाची पॉलिसी खरेदी करतानाची वय म्हणजे या पॉलिसीची कालावधी असते. उदाहरणार्थ, विमा खरेदी करताना जर विमाधारकाची वय तीस वर्ष असेल तर पॉलिसी कालावधी ही शंभर वजा तीस अर्थात सत्तर वर्ष राहणार. या पॉलिसीचे प्रमुख वैशिष्ट्ये आपण समजून घेऊया. पॉलिसी प्रीमियम कालावधी पूर्ण झाल्यावर विमा रकमेच्या दहा टक्के हमीशीर व्याज हा या पॉलिसीमध्ये आजीवन विमाधारकाला पेन्शन स्वरूपात किंवा व्याजाच्या स्वरूपात दिला जातो. जर दुसरा विकल्प याच्यात लवचिक विकल्प निवडल्यास ही रक्कम पंच्याहत्तर टक्के वार्षिक काढता येते व उर्वरित रकमेवर पाच पॉईंट पाच टक्के चक्रव्याज व्याज हा विमाधारकाच्या रकमेत जुळत राहतो. चला तर समजून घेऊया जीवन उत्सव या पॉलिसीबद्दल सविस्तर माहिती. एल I सीने जीवन उत्सव ही योजना दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसला सुरू केली. या पॉलिसीचे क्रमांक आठशे एकाहत्तर आहे. या पॉलिसीला एका उदाहरणातून समजून घेऊया. समजूया राजने जीवन उत्सव ही पॉलिसी वयाच्या पंचवीसव्या वर्षी रुपये तीस लाख विमा रकमेची खरेदी केली. त्यात त्याने सोळा वर्षाची कालावधी निवडली आणि सोबत अपघाती विमा रायडर तीस लाखाचा त्यांनी घेतला. यामध्ये त्याला सहामाही प्रीमियम हा त्र्याण्णव हजार सहाशे अठ्ठावन्न रुपये भरावे लागणार व वार्षिक विकल्प असल्यास एक लाख चौऱ्याऐंशी हजार पंचवीस रुपये पुढील सोळा वर्षाकरिता त्याला भरावे लागतील. नंतर तीन वर्ष हे स्थगिती कालावधी असेल आणि त्यानंतर एकोणीसव्या वर्षीपासून तीन लाख रुपये वार्षिक त्याला पेन्शन किंवा व्याजा म्हणून मिळत राहणार. जर विकल्प दोन निवडला तर त्यांना या तीस लाखावरचं दहा टक्के व्याजावरची सत्तर टक्के ते पंच्याहत्तर टक्के रक्कम त्यांच्या पंच्याहत्तर टक्के रकमेतून उचलता येणार व उर्वरित रकमेवर पाच पॉईंट पाच टक्के चक्रव्याज व्याज हा त्यांना मिळत राहणार. ही रक्कम जितक्या जास्त काळ राहणार तितकीच यात राजला मृत्यूलाभ वाढत राहणार व त्याच्या जीवित लाभांश कालावधी दरम्यान कधीही पॉलिसी बंद करून एकत्रित पैसे घ्यायचे असेल तर तेही या पॉलिसीमध्ये पर्याय दिला गेला आहे. समजून घेऊया जीवन उत्सव या पॉलिसीबद्दलच्या अटी आणि शर्ती काय आहेत त्याबद्दल. सर्वात प्रथम म्हणजे वयोमर्यादा. जीवन उत्सव या पॉलिसीमध्ये नव्वद दिवस पूर्ण झालेल्या बाळापासून ते पासष्ट वर्ष वयोवर्ष असणाऱ्या व्यक्तीपर्यंत ही पॉलिसी खरेदी करता येते. दुसरं म्हणजे खात्रीशीर वार्षिक लाभ. हो, या पॉलिसीमध्ये विमा रकमेवर वार्षिक चाळीस रुपये प्रति हजारास लाभ प्रीमियम कालावधीमध्ये विमाधारकास दिला जातो. त्यानंतर दुसरं म्हणजे खात्रीशीर पेन्शन व्याज किंवा जीवित लाभांश आपण म्हणू. या पॉलिसीमध्ये विमा रकमेवर दहा टक्के हमीशीर पेन्शनच्या स्वरूपात जीवित लाभांश म्हणून यात दिला जातो पहिल्या विकल्पात. दुसऱ्या विकल्पात लवचिक पद्धतीने जर आपण चयन केलं तर त्या जीवित लाभांशाच्या रकमेच्या पंच्याहत्तर टक्के रक्कम हे त्यांना काढता येते व उर्वरित रकमेवर पाच पॉईंट पाच टक्के चक्रव्याज दिला जातो. चौथं म्हणजे यात असलेला अपघाती अपंगत्व विमा रायडर. या पॉलिसीमध्ये अपघाती अपंगत्व विमा रायडर हे पॉल यात घेतल्यास यात विमा रकमेच्या दुप्पट लाभांश हा अपघाती मृत्यू झाल्यास दिला जातो. यात समर्पण विकल्प सुद्धा यामध्ये विमाधारकाला दिला गेला आहे. समर्पण विकल्पामध्ये यात पॉलिसीच्या दोन वर्ष पूर्ण झाल्यानंतर ते पॉलिसी पूर्ण कालावधी दरम्यान कधीही त्यांना समर्पण मूल्यामध्ये पॉलिसी समर्पित करता येते. आशा करतो आपल्याला ही माहिती आवडली असणार. आजसाठी इथेच थांबूया आणि भेटूया पुढील भागात नवीन माहितीसहित.
आपल्या कुटुंबावर प्रेम करत राहा. एल I C policy नक्की खरेदी करा. पॉलिसी खरेदी करण्यासाठी आम्हाला आजच संपर्क करा. आमचा संपर्क क्रमांक आहे पंच्याण्णव पंच्याण्णव एकोणीस एकोणीस चौदा. तोपर्यंत मी आपली रजा घेतो. नमस्कार, राम राम, हरे कृष्णा, जय भवानी, जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.